क्रांती मोर्चाच्या शिष्टमंडळानं आणि तत्सम अन्य संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मराठा आरक्षणासंदर्भात आज चर्चा केली. आणि आता जो डाटा आपण एक राज्यभरामध्ये आपण एकत्र करतोय, माहिती संकलित करतोय की राज्य मागास आयोगाकडे आपल्याला तो तात्काळ उपलब्ध करून दिला पाहिजे, कारण शेवटी त्या डाटावरच उद्याचं संकलित केलेल्या माहितीवरच आरक्षणाचा मुद्दा मुद्द्यावर मान्य सर्वोच्च न्यायालयामध्ये त्याच्या संदर्भात आपली भूमिका राज्य सरकारला मांडता येईल. राज्य मागास आयोगानं याला थोडा कालावधी लागेल असा सूतोवाच केला होता, त्यामुळे थोडी संघटनांमध्ये अस्वस्थता होती आणि म्हणून आपल्या महसूल विभागाच्या वतीने प्राधान्यानं या संदर्भात आता महसूल मंत्र्यांनी पुढाकार घेतला पाहिजे अशा प्रकारची मागणी त्यांनी केली. खरं तर आज राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आता आपले उपमुख्यमंत्री अजितदादा या सगळ्यांनी आता आरक्षणासंदर्भात आता प्राधान्यक्रमाने त्या बाबतीत कार्यवाही सुरू केलेली आहे. गायकवाड समिती गायकवाड आयोगाचा जो काय अहवाल प्राप्त झाला पूर्वी, त्यावर आधारित माननीय उच्च न्यायालयानं राज्य सरकारच्या आरक्षणाच्या निर्णयाला स्थगिती दिली नव्हती. जो निर्णय माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी तो निर्णय केला होता आणि सर्वोच्च न्यायालयाने ते हस्तक्षेप केला नाही, त्यामुळे सुरुवातीला एक दोन वर्ष समाजाच्या मुलांना सवलत मिळाली. मला विशेष करून उल्लेख केला पाहिजे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा की अठ्ठावन्न मोर्चे जे राज्यामध्ये निघाले त्या काळामध्ये अतिशय शांततेने आणि संयमाने त्यांनी ती परिस्थिती हाताळली आणि मग आयोगाचं गठन करण्यापासून तर न्यायालयापर्यंत आरक्षण टिकवणं हे जर जे जे काही घडलं असेल याचं सगळं श्रेय माननीय फडणवीस साहेबांना दिलं पाहिजे.
कारण राज्यामध्ये सत्ता बदल झाला, मग आपण माध्यमांमध्ये बातम्या ऐकल्यात, वकिलांची फी देण्यापासून मराठी काग मराठी भाषांतर करून इंग्रजी अनुवाद करण्यापर्यंत जो सडकपणा मागच्या सरकारने दाखवला, त्यातून त्याचा परिणाम आज मराठा समाजाला भोगावे लागतात. आता जे निवेदन त्यांनी दिले मराठा क्रांती मोर्चानं, विशेष करून याच्यामध्ये न्यायालयाच्याही लढाईमध्ये आपल्याला काही सहभाग करता करता येईल का? शेवटी अनेक गोष्टी अशा की या तज्ज्ञांच्या लक्षात आल्या नाही, त्या या आरक्षणामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या समोर त्या गोष्टी बाबी समोर आल्या, त्या माध्यमातून मान्य सर्वोच्च न्यायालयात सुद्धा हस्तक्षेप करण्याबद्दल आमची चर्चा झाली आणि त्याबद्दलही या मागण्यासंदर्भात जे क्युरेटिव्ह पिटिशन आता राज्य सरकारची भूमिका आहे त्यामध्ये किंवा मग जनहित याचिकेच्या माध्यमातून त्यामध्ये हस्तक्षेप करावा अशा प्रकारचाही आम्ही या निमित्ताने निर्णय केलेला आहे. तर शेवटी प्रत्येक संघटनेला आपल्या मागण्यासाठी आंदोलन करण्याचा अधिकार आहे, परंतु त्या मागण्या करताना, आंदोलन करताना त्या लोकभावनेचा आदर करताना दुसऱ्या बाजूला कायदेशीरही या सगळ्या बाबी तपासल्या गेल्या पाहिजे. आणि त्यामुळे अन्य राज्यामध्ये झालेली जी प्र, प्रक्रिया होती, गुजरातमध्ये मोठं आंदोलन झालं, पटीदार मला वाटतं समाजाचं, तेच पटेल समाजात झालं, किंवा राजस्थानमध्ये झालंय, आंध्रामध्ये झालंय, किंवा उत्तर प्रदेशमध्ये झालंय, हरियाणात झालंय. शेवटी प्रक्षोभ लोकांच्या मध्ये आहेच आहे, पण शेवटी राज्य देश एका देश एका घटनेवर आधारित चालतो, त्याच्यावर निर्णय करतो आणि मग ते निर्णय करताना त्याला जे संवैधानिक बाबी ज्या आवश्यक आहेत त्याची पूर्तता करा पूर्तता करण्याची आवश्यकता आहे. मला वाटतं आज विशेष करून मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी आणि देवेंद्रजींनी, मी अजितदादांचा उल्लेख करेल की त्यांनी जो आता पुढाकार घेतलेला आहे, मला वाटतं या सगळ्या माहितीवर आधारित जे महाविकास आघाडी सरकारच्या काळात जे घालवलेलं आरक्षण होतं ते पुनर्स्थापित करण्याबद्दल आम्हाला यश मिळेल अशी आम्हाला खात्री आहे. आंदोलनाच्या निमित्तानं जे आता सध्या आंदोलन सुरू आहे राज्यभरामध्ये, आमच्या अपेक्षा एवढीच आहे की आणि सगळ्या मराठा समाजाच्या भावना त्याच आहेत की आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे.
कारण अठ्ठावन्न मोर्चे आपण ज्यावेळी काढले त्यावेळी सगळ्या समाजाच्या भावना त्या मोर्चामध्ये होत्या, त्या मोर्चा संदर्भात ज्या होत्या त्या आजही तेवढ्या भावना तीव्र आहेत. पण तो सामुदायिक निर्णय होता, प्रत्येक जिल्ह्याच्या लोकांनी एकत्र निर्णय केले. पण त्यावेळी सुद्धा ही चर्चा झाली होती की आपल्याला एक सनद असावी, कोणत्या मुद्द्यावर आपण सरकार आग्रह धरला पाहिजे. प्रत्येक मोर्चाच्या वेळी वेगवेगळ्या मागण्या पुढे आल्या, त्यामुळे थोडी विसंगती झाली. परंतु अजूनही समाजातली एकजूट कायम आहे, ही सगळ्यात जमेची बाजू आहे. त्यामुळे आता आंदोलनाला अमुक समाज अमुक समाजामध्ये आपल्याला आरक्षण पाहिजे, कारण अठ्ठावन्न मोर्चे झाल्याच्या नंतरही हीच भूमिका होती की कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, ही भूमिका होती. ती भूमिका आज आमची कायम आहे. पण म्हणून मी मागच्या आठवड्यामध्ये आमच्या मित्रांना मी सल्ला दिला होता की आपलं आंदोलन भरकटू देऊ नका. आता लोकांचा लोकांची मानसिकता झालेली आहे की संघर्ष टोकाचा करायचा, पण त्याच्यामध्ये कोणाची बदनामी करण्याच्या करण्याची भूमिका होत असेल, उदाहरणार्थ मध्यंतरी माननीय फडणवीस साहेबांची बदनामी करण्याचाही त्या ठिकाणी काही कारस्थान झालं आणि ते अतिशय म्हणजे चुकीचं होतं. पण ज्यांच्या काळामध्ये मुख्यमंत्री असताना आरक्षण दिलं गेलं, टिकवलं गेलं, त्यांच्या आपण त्यांच्याबद्दल टीका टिप्पणी करणं योग्य नाही आहे. पण ज्यांनी अनेक वर्ष महाराष्ट्रामध्ये सत्ताकारण केलंय, सत्तेमध्ये राहिली, यांच्याकडून मात्र मराठा समाजाच्या उपेक्षा झाल्या राहिल्या आहेत, त्याबद्दल आम्ही मात्र काही बोलत नाही. त्याचं थोडं आश्चर्य आहे. पण आज हे जे व्यासपीठ आहे मराठा आरक्षणासंदर्भात तयार झालेलं आहे, ते काय पॉलिटिकल स्कोरिंग करता आपण तयार केलेलं नाही आहे किंवा कोणाचं उणं धुणं काढण्यासाठी नाही आहे. मग Jarange Patil असतील, आम्ही सगळे लोक एकाच भूमिकेमध्ये आहोत की आरक्षण मिळालं पाहिजे. पण हे करताना संयमाची भूमिका आवश्यक आहे. तर कोणी आंदोलनाला राजकीय वास येणार नाही याची खबरदारी आम्ही सगळ्यांनी घेतली पाहिजे. कोणाची बदनामी करण्याच्या करता त्या व्यासपीठाचा उपयोग होतोय आणि ते तशी परिस्थिती तशी संधी कोणाला आपण देणार नाही याची काळजी याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे.
आणि मग जे जे शक्य आहे आमच्या पातळीवरून, उदाहरणार्थ आज ज्या मराठा क्रांती मोर्चाने दिलेलं निवेदन आहे, तर अधिक मोठा सॅम्पल साईज निर्माण करायचा, अधिक जेवढे आपण सॅम्पल साईज मोठा करू तेवढ्या राज्य मागास आयोगाला त्याची मदत होणार आहे. आणि मग दायित्व म्हणून त्यांनी मला विनंती केली, मुख्यमंत्री महोदयांची तीच भूमिका आहे, उपमुख्यमंत्री महोदयांची तीच भूमिका आहे, म्हणून मग मी दोनच दिवसामध्ये सगळ्या राज्यातील जिल्हाधिकारी महोदय असतील किंवा सगळे आमचे महसूल विभागाचे अधिकारी आहेत यांची या ठिकाणी बैठक घेऊन हा सर्वे तात्काळ कसा पूर्ण करता येईल, आपल्याला सॅम्पल सर्वे अधिक व्याप्ती कशी वाढवता येईल याच्या बाबतीमध्ये आम्ही सगळ्यांना मी तशी सूचना करणार आहे की ज्यामुळे आपल्याला ज्या गोष्टी महिना दीड महिना लागणार आहे त्या आम्हाला पंधरा दिवसात कशा पूर्ण करता येतील, दहा दिवसात कशा पूर्ण करता येतील. पण ह्याच गोष्टीला आता अग्रक्रम देऊन हा सॅम्पल सर्वे आपल्याला पूर्ण करता आला पाहिजे, त्या दृष्टीने कारवाई करण्यात येईल.